तर मित्रांनो, हे आहे बघा आमच्या एकदम माळाकडला, माळाच्या कडेला शेत आहे, तिथला कापूस आहे. त्याच्यातून हे बघा एकदम मोठंच्या मोठं डुक्कर गेले. एक नाही, इथून एक गेले, समोरून दोन गेलेत आणि खूप सारे पिल्ले आहेत. कुठं खाल्लं नाही, पण खाल्लं तर काहीच राहिलं नाही. जिथं खाल्लं आहे तिथं खाल्लं, आमचं खाल्लं नाही, दुसऱ्याच खाल्लं समजा. आणि काही लोकांना रात्री लाईट टाकून तीन मारलेत. हे बघा इथं पावलं दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं आहे, हे पावलं बघा, हे बघा, हे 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 बारकं आहे. हे बघ इथं काही बारकं आहे. हे इकून आले तर अजून इकडे गेलेत. हे बघा हे इकडे बी आहेत. तर मित्रांनो, सगळे मिळून चौदा डुकर गेलेत वावरातून. समजा या चौदा डुकराने जर कापूस खाला असता तर काय राहिलं असतं. पहिलेच पाण्यानं काहीच नाही, एका झाडाला पाच सहा सात आठ दहा लई झाले बोंड आहेत, ते बी काय सडून चालेत, फुटना गेलेत, काही नाही. काय करावं आता. चला ते तुम्ही काय करू शकणार, पण जाता जाता एका व्हिडिओला लाईक करून जा, चॅनलला सबस्क्राईब करून जा, बस तितक्यात मी खुश. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.